नमस्कार शेतकरी मित्रांनो, Dattavandan Agro Biotech मी विजय उगले. टोमॅटोवरील ट्युटा ॲब्सोल्युटा या अळीच्या नियोजनासाठी कोणते कामगंध सापळे वापरता येतील आणि त्याचा कसा फायदा होईल त्याबाबत एक व्हिडिओ बनवत आहोत. फ्रेश लूर टी आहे म्हणजे ट्युटा ॲब्सोल्युटा तुम्ही एकतर वॉटर ट्रॅप जो ओटा ट्रॅप म्हणून प्रसिद्ध आहे त्यामध्ये लावू शकता किंवा जो डेल्टा ट्रॅप आहे त्रिकोणी आकाराचा तयार होतो त्यामध्ये पण लावू शकता. आता आपण बघूया ट्युटा ॲब्सोल्युटाचा फ्रेश लूर टी आहे.
यामध्ये आपल्याला या तीन गोष्टी मिळतात वॉटर ट्रॅपमध्ये. एक तबकडीसारखा आहे त्रिकोणी ज्यामध्ये पाणी ठेवतो आपण, एक स्टँड मिळतं जे आपल्याला बांबूला फिक्स करायचं आहे आणि ह्या ट्रॅपच्या खालच्या बाजूने असं फिक्स करायचं आहे. एक दांडी मिळते ज्यामध्ये आपल्याला ल्यूर बसवायचा आहे आणि तो या ठिकाणी बसणार आहे. तर आपण बघूया यामध्ये ल्यूर कसा बसवायचा. सर्वप्रथम ल्यूरची पोझिशन चेक करा की छोटी बाजू कोणत्या दिशेने आहे, त्या दिशेने ल्यूरचे पाऊच कट करा. कट केल्यानंतर ल्यूर अशा प्रकारे दिसेल तुम्हाला. तो थोडक्यात तुम्हाला हाताळता येईल या दृष्टीने थोडा बाहेर काढून घ्या. असा बाहेर निघाल्यानंतर याला जेणेकरून कमीत कमी स्पर्श होईल असं बघा. हा ल्यूर आणि या ल्यूरच्या पोझिशनची जागा यामध्ये अशी दाबून फिक्स करा. हा झाला आपला ल्यूर बसवायचा एक प्रकार तयार. हा ल्यूर बसल्यानंतर आपल्याला तो या पोझिशनमध्ये फिक्स करून द्यायचा. अशा पद्धतीने वॉटर ट्रॅप आपला तयार झाला. तर शेतकरी मित्रांनो, शेतामध्ये जर या साईजचा बांबू असेल किंवा आपण UPVC pipe असेल त्यामध्ये असा आपण हा फिक्स करून देऊ शकतो. यामध्ये आपल्याला साधारण या लेवलपर्यंत पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून त्यामध्ये अशा प्रकारे हा ट्रॅप आपल्याला बसवून या लेवलपर्यंत साधारण पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये वरतून खाण्याचं तेल किंवा आपल्या मोटरसायकलचं ऑइल असेल किंवा इथे आपण नीम ऑइल वापरणार आहोत ते पण चालू शकतं. या तेलाने होतं काय की जे आपण पाणी टाकलं आणि ज्या लूरकडे आपले पतंग अट्रॅक्ट होणार आहेत ते अट्रॅक्ट झाल्यानंतर ते या पाण्यात पडणार आणि पाण्याच्या वरती जे तेल आहे त्या तेलामुळे ते पतंगांचे पंख जड होतील. हे जड झालेले पंख त्यांना उडू देत नाही आणि तो पतंग तिथे एक प्रकारे ट्रॅप केला जातो. हे आपण नीम तेल यामध्ये टाकून देऊ. अशा प्रकारे साधारणतः तेलाचं प्रमाण आपला पूर्ण ही तबकडी पूर्ण कव्हर होईल या प्रमाणात टाकायचं आहे. 20 ते 25 ml पर्यंत तेल खूप बरंचसं खूप झालं. आणि यामध्ये हा जो ल्यूर लावला आहे याची व्हॅलिडिटी म्हणजे फ्रेश ल्यूर TA याची आपण 45 दिवसापर्यंत व्हॅलिडिटी कन्सिडर करूया आणि 45 दिवसानंतर तुम्हाला हा ल्यूर बदलायचा आहे. आणि पाणी शक्यतो तुम्हाला 2-3 दिवसा मिळून बदललं तर खूप चांगलं आहे. उन्हाळ्यात या पाण्याचं बाष्पीभवन जास्त होतं आहे. तसेच शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे की यामध्ये जे पतंग अडकलेले असतात ते पक्ष्यांसाठी एक रेडीमेड खाद्य उपलब्ध होतं आहे. त्यामुळे पक्षी साधारण या टोकावर बसून किंवा इथे बसून याला असं डिस्टर्ब करून हे पाणी सांडून देऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्याने ट्रॅप लावल्यानंतर 2-3 दिवसांनी याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. यातून साधारण एकरी तुम्हाला वॉटर ट्रॅप 10 ते 12 आणि फ्रेश लूर TA 10 ते 12 या संख्येने एका एकराच्या टोमॅटो प्लॉटमध्ये लावून तुम्ही टुटा ॲब्सोल्युटापासून खूप सारखं संरक्षण करू शकता आणि त्यानुसार तुमच्या फवारणीमध्ये नियोजन करून टुटा ॲब्सोल्युटा अळीवर नियंत्रण करू शकता. धन्यवाद.